निसर्गाचं संवर्धन व्हावं, बालकांना लहान सूक्ष्मजीवाला इजा करू नये, फुलपाखरांची ही कविता सादर करीत आहे. कवितेचे कवी आहेत अज्ञा पुराणिक. कविता आहे फुलपाखरे फुलपाखरे. फुलपाखरे धरू नका ही बरे फुलांवर उडती फुलपाखरे, फुलांवर उडती फुलपाखरे. काल पाकळ्या रात्री निजल्या, सकाळ होता सगळ्या उठल्या, आणि त्याच का उडू लागल्या पंख फुटून गोजिरे. फुलांवर उडती फुलपाखरे, फुलांवर उडती फुलपाखरे. मजे मजेचे रंगतयांचे, संध्याकाळी जसे ढगांचे, ऊन कोवळे त्यावर नाचे सकाळचे हासरे. फुलांवर उडती फुलपाखरे, फुलांवर उडती फुलपाखरे. फुला फुलांशी हसत खेळत, फिरती भवती पिंगा घालीत, बघा दुरूनच त्यांची गंमत, दृश्य मनोहर खरे. फुलांवर उडती फुलपाखरे, फुलांवर उडती फुलपाखरे. हात लावता पंख फाटतील, दोरा बांधुनी पायही तुटतील, घरी कशी मग सांगा जातील दूरतयांची घरे. फुलांवर उडती फुलपाखरे, फुलांवर उडती फुलपाखरे. उगाच धरता त्याच कशाला, अपाय करिता मुक्या जीवाला, आवडेल का हे देवाला, ही देवांची मुले. फुलांवर उडती फुलपाखरे, फुलांवर उडती फुलपाखरे.